पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंधरा ते अठरा वयोगटातील लहान मुलांसाठी तीन जानेवारीपासून कोरोना लस देण्याचं जाहीर केलंय. एक जानेवारीपासून यासाठीची नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. दरम्यान मुलांना लस द्यावी का? या लसीचे काही साईड इफेक्ट तर नाहीत ना? किंवा लहान मुलांसाठी वेगळी लस असेल का? आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. पंधरा ते अठरा वयोगटातील लहान मुलांची लसीची नोंदणी कशी करायची? लहान मुलांची नोंदणी प्रक्रिया काही वेगळी नाही. आतापर्यंत कोविन ॲपवर आपण ज्या प्रकारे प्रौढांची नोंदणी केली अगदी तशीच ही प्रक्रिया असेल आणि मुलांकडे त्यांचे आधार किंवा इतर कोणते ओळखपत्र नसेल तर मुले त्यांचे शाळेचे विद्यार्थी ओळखपत्र देखील वापरू शकतात. प्रौढांना दिलेल्या डोसपेक्षा मुलांचा डोस वेगळा असेल का? तर भारतात उपलब्ध असलेल्या कोवॅक्सिन आणि झायकोव डी या दोन लसींना बारा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी वापरासाठीची परवानगी देण्यात आली आहे. लसींचे मुलांवर कोणत्या प्रकारचे साईड इफेक्ट होऊ शकतात का? तर अमेरिकेतील एफ डी एच्या सर्वेनुसार बारा वर्षांवरील मुलांमध्ये लस घेतल्यानंतर ताप येण्याचे प्रमाण प्रौढांपेक्षा थोडे जास्त होते. परंतु या सर्वेमधील मुलांमध्ये प्रौढांप्रमाणेच सर्वसामान्य लक्षणे दिसून आली, ज्यात इंजेक्शनच्या जागी वेदना होणे, थकवा येणे, डोकेदुखी किंवा थंडी वाजून येणे यांचा समावेश होता. कोविडचा मुलांना किती धोका आहे? कोविड साथीच्या आजाराच्या दोन वर्षातील सर्वेनुसार प्रौढांपेक्षा लहान मुलांमध्ये कोविड होण्याचे किंवा त्याचा धोका असण्याचे प्रमाण अतिशय कमी आहे. तसेच या आजाराने एकूणच वृद्ध वयोगटांच्या तुलनेत मुलांमध्ये गंभीर आजार आणि मृत्यूचे प्रमाण देखील नगण्य आहे. मुले किती प्रमाणात हा विषाणू पसरवू शकतात? एकंदरीत भारतात जुलैमध्ये झालेल्या सीरो सर्वेनुसार शाळा उघडल्या काय किंवा बंद ठेवल्या काय, मुलांमध्ये आणि प्रौढांमध्ये कोविड संसर्गाचे प्रमाण आणि ते पसरवण्याचे प्रमाण सारखेच आहे. एकंदरीतच शालेय मुलांना लस दिल्यानंतर शाळेतील संसर्गाची संख्या कमी होऊन मुलांच्या शाळेत जाण्याचा अडथळा कमी होईल.